मी अभिनेता रोहन पाटील आज नांदेडमध्ये आलोय. सगळ्या पत्रकार बांधवांचे पहिले मी आभार व्यक्त करतो. नांदेडमध्ये येण्याचं निमित्त असं की संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव आपण सहा महिन्यापासून टी व्हीला, न्यूजला, पेपरला, लोकांमध्ये ऐकलं, पण हे नाव आता एक वेगळ्या गोष्टीवर, वेगळ्या पडद्यावर येणार आहे, ते म्हणजे चित्रपटामध्ये. एक सर्वसामान्य मातीतला माणूस, आत्तापर्यंत सिनेमे आले, खूप मोठ्या माणसांवरती आले, पॉलिटिशियनवरती आले, एक्स वाय झेड लोकांवरती आले, पण एक सर्वसामान्य मराठवाड्यात जन्मलेला माणूस, जालना जिल्ह्यात राहणारा माणूस मनोज जरांगे पाटील आजही खूप साधे ते अशा सर्वसामान्य माणसावरती एवढा मोठा सिनेमा येतो, संघर्ष होता, त्या सिनेमाचं नाव होतं आणि त्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही आज नांदेडमध्ये आलो. खूप छान वाटतंय. मला एवढं सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, प्रथमतः मी पत्रकार बांधवांचे आभार पुन्हा एकदा अशासाठी व्यक्त करतोय की आमचे मार्गदर्शक माननीय सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आयुष्यामध्ये पत्रकार बांधवांची खूप महत्त्वाची भूमिका आली, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्या सिनेमामध्ये मी जरांगे पाटलांची भूमिका पार पाडली. ह्या सिन हा सिनेमा एवढं एकच सांगतो की जरांगे पाटलांचं यश आम्हाला ह्यात जास्त प्रमाणात दाखवायचं नाही. ह्या सिनेमातून महाराष्ट्राच्या पुढे आम्हाला जरांगे पाटलांचा संघर्ष आणायचा आहे. कारण महाराष्ट्रातल्या काही लोकांना काही लोकांना म्हणलो मी, काही लोकांना असे प्रश्न पडलेत की जरांगे पाटील लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले, पण असं काहीच नाही. लाठीचार्ज झाला पण जरांगे पाटलांनी इथपर्यंत पोहोचण्यासाठी वय आयुष्यातले पंधरा वर्ष वीस वर्ष आपले वयाला घालवले किंवा तितके वीस वर्ष त्यांनी समाजासाठी झटले. तो वीस वर्षाचा पंधरा वर्षाचा संघर्ष आम्हाला दोन अडीच तासाच्या सिनेमातून महाराष्ट्राच्या भेटीला आणायचा आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने बनवला. कारण आपण पाहतो हल्लीच्या युगामध्ये प्रत्येक माणूस संघर्ष करतो पण स्वतःसाठी करतो, कारण प्रत्येक माणूस स्वतःला मोठं होण्यासाठी बघत असतो. पण जरांगे पाटील असा माणूस आहे की ते समाजासाठी संघर्ष करतायत, माझ्या समाजाला आरक्षण मिळावं ह्यासाठी ते संघर्ष करतायत. ही एक प्रामाणिक गोष्ट ह्या सिनेमातून आम्ही मांडली. हा सिनेमा सगळ्या जातींनी बघावा अशी मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला विनंती करतो. कारण हा सिनेमा एवढंच सांगतो की हा सिनेमा ह्याच्यातून आम्हाला एक सांगायचं की हा सिनेमा कोणत्या जातीसाठी नाही, फक्त सिनेमा एवढं सांगतो की एक एक सर्वसामान्य माणूस, एक योद्धा आपल्या समाजासाठी काय करू शकतो, ही एक प्रेरणादायी देणारी ह्या संघर्ष योद्ध्यातून गोष्ट आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वर्गातल्या, मी तर म्हणेल की विद्यार्थ्यांनी सुद्धा हा सिनेमा बघावा, त्यांनी सुद्धा आपल्या नसानसात मनोज जरांगे पाटलांना घ्यावं. आणि जरांगे पाटलांसारखा संघर्ष मी म्हणत नाही की तुम्ही राजकारणात करा किंवा सामाजिक कार्यात करा, तुम्ही शिक्षणात जरांगे पाटलासारखा संघर्ष करा, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. एक वास्तविक गोष्ट आम्ही समाजाच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर दोन अडीच हजार शोच्या माध्यमातून आम्ही रिलीज करतोय. या सिनेमाच्या प्रमोशनला आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर फिरत असताना वेगवेगळे अनुभव येतात. आम्हाला जसं जरांगे पाटलांना लोक रस्त्याला चौका चौकात स्वागताला थांबायचे, तसं प्रमोशनचं आम्ही टीम राज्यभर फिरतोय हे लोकांना कळाल्यानंतर चित्रपटाच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा असं होतंय की आम्हाला चौका चौकात अडवलं जातंय. शंभर शंभर दोनशे दोनशे पाचशे पाचशे लोकांचा घोळका आमच्या स्वागतासाठी, सत्कारासाठी, एका सिनेमाच्या टीमसाठी स्वागता स्वागतासाठी चौका चौकात उभा आहेत. म्हणजे हे चित्रपटसृष्टीच्या बाबतीत कदाचित पहिल्यांदा होते आणि हे प्रेम जरांगे पाटलांवरती, माननीय जरांगे पाटलांवरती. त्याच्यामुळं करोडोच्या संख्येने लोक चित्रपटगृहामध्ये जाऊन जरांगे पाटलांचा सिनेमा बघतील. आणि मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सगळ्यांना सांगायचं की हा सिनेमा आपण निर्मात्याचा बिझनेस व्हाईल म्हणून बघू नका.
हा सिनेमा एक गोष्ट, ही जी सिनेमाची गोष्ट आहे ही एक आपल्या योद्ध्याची, हा योद्धा कसा तयार झाला हे आपल्याला पूर्णपणे बघायला भेटणारे माननीय जरांगे पाटलांच्या शुभेच्छा आहेत. आणि सव्वीस एप्रिलला हा सिनेमा खूप मोठ्या पद्धतीने रिलीज होतोय. काही लोकांना असेही प्रश्न पडलेत की हे असं का झालं, हे असं कुणी केलं का किंवा करायला लावलं का? ह्या सगळ्या ज्या घडामोडी किंवा हे जे प्रश्न मनामध्ये जे गैरसमज झालेत त्या सिनेमातून खूप चांगल्या पद्धतीने क्लिअर होतील. मी जरांगे पाटलांची भूमिका खूप चांगली पार पाडली. जसं ते परखडपणे त्यांची भूमिका मांडत असतात तसं मी सिनेमातून त्यांची भूमिका खूप जबरदस्त पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करतो आपण तो सिनेमा बघाल. धन्यवाद.